बालाजी ग्रुप देवरुख यांच्या वतीनं आयोजित केलेली भव्य दिव्य राज्यस्तरीय स्पर्धा आणि या स्पर्धेचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय.
या ठिकाणी आज सकाळपासून माऊली बालाजी ग्रुप देवरुख साडवली यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेले राज्यस्तरीय भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी सकाळपासून जवळपास शंभर उपस्थित झाले, त्याबद्दल या ठिकाणी त्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित झालेली या मैदानची शोभा वाढवली त्याबद्दल. आजच्या मैदानात सकाळपासून या ठिकाणी बावीस गट पळाले, पाच सेमी आणि एक फायनल पळून आलं. या फायनलचा पंचांनी एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी निकाल आणून दिलेला आहे. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये माऊली बालाजी ग्रुप देवरुख साडवली यांच्या वतीनं आयोजित केलेल्या या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी ओंकार चंद्रकांत हुमणे आगवे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर हुमणे यांचा घरचा साज पळाला, उजवीला पळाला शंभू, डावीला पळाला ठाकुर्ली एक्सप्रेस शंकर. सुंदर अशी गाडी पाचव्या क्रमांकासाठी पात्र केली रामू ड्रायव्हरने.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान माऊली बालाजी ग्रुप देवरुख साडवली या आजच्या मैदानातले चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आई रामवर्धनी प्रसन्न प्रेम प्रदीप कदम आवाशी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. आई रामवर्धायनी प्रसन्न प्रेम प्रदीप कदम बाबा शेठ कदम यांचा घरचा साज पळाला, डावीला पळाला सर्जा आणि उजवीला पळाला सूर्या. सुंदर अशी गाडी चार नंबर साठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान देवरुख साडवलीकरांचं मैदान आणि या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी साहिल सुरेश चाळके चिंचगरी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साहिल सुरेश चाळके, आनंद शेठ जाधव रावळगाव, मन्या ड्रायव्हर चिंचगरी यांचा घरचा साज पळाला शिवमानी रायबा. आजची गाडी तीन नंबर साठी पात्र केली मन्या ड्रायव्हर चिंचगरीकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी दिलीप बाबू दिंडे वारुळ या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उज उजवीला पळाला साहिल डांगे जांभूर, जांभूरकरांचा तुफान आणि डावीला पळाला बाबू पाटील वारुळ, वारुळकरांचा भांड्या. सुंदर अशी गाडी दोन नंबर साठी पात्र केली रायसिंग ड्रायव्हरनी.
आणि माऊली ग्रुप देवरुख साडवली यांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी रोख रक्कम रोख रक्कम पंचावन्न हजार रुपये आणि चांदीच्या गदेचे मानकरी. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आई सुकाई प्रसन्न सचिन अशोक मादे खेरडी कातळवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकांचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. समा ड्रायव्हर शिवता पवार डेअरी फार्म आरफळ, कैलासवासी सैतान ग्रुप कनेर, अभिषेक दादा कोकाटे धायरी पुणे, लाला नाना जाम यांचा घरचा साथ पळाला करंट आणि वजीर. आजची.